कराड शहर व परिसरातील घरगुती व सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्त्यांचे विसर्जन अत्यंत शांततेत व उत्साहाच्या वातावरणात पार पडले. सर्वांनी शासनाच्या नियमाचे पालन करून मात्र तितक्याच उत्साहात गणेशोत्सव पार पाडला. कराड शहर व परिसरातील सर्वच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने पोलीस व प्रशासनाला चांगले सहकार्य केले. विशेष कौतुक करावे लागेल ते म्हणजे कराडच्या नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी जयश्री पाटील व त्यांच्या सर्व टीमचे. पोलीस व प्रशासनाने गेल्या 15 दिवसात केलेले अचूक नियोजन व प्रसंगी घेतलेले कठोर निर्णय यामुळे कराड सर्व परिसरातील गणपती मिरवणुका अत्यंत शांततेत व तितक्याच उत्साहाच्या वातावरणात पार पडल्या. कराड शहर व परिसरातील या गणेशोत्सव काळात विविध सामाजिक संस्था, सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी, पोलीस व प्रशासन यांचा योग्य तो समन्वय पाहायला मिळाला. रात्री 11 वाजता सर्व गणेश मंडळांचे विसर्जन पूर्ण झाल्यानंतर पोलीस, प्रशासन, कराड नगर परिषद व सामाजिक संस्थांचे पदाधिकारी या सर्वांचा एकाच फ्रेममध्ये व्हिडिओ पाहायला मिळाला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील यांनी सर्व कराडकरांचे आभार मानले आहेत.